ऍन्जिओग्राफी. काही वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. माझं एक पित्ताशयाच्या पिशवीचं ऑपरेशन करावायचं होतं. डॉक्टरनी ऑपरेशनपूर्वीच्या काही टेस्ट करायला डॉक्टर अडनाईक यांच्या हॉस्पिटलमध्ये मला पाठवलं. आम्ही कार घेऊन मी आणि सौ त्या हॉस्पिटलमध्ये पोचलो. त्या हॉस्पिटलमध्ये BP, sugar, वजन, कार्डिओग्राम वगैरे सर्व टेस्ट झाल्या. मला ट्रेडमिल मशीनवर चालायला लावलं. थोडं चालल्यानंतर त्यांनी मशीन बंद केलं आणि डॉक्टरना सर्व रिपोर्ट दाखवल्यावर ते म्हणाले, तुमची ऍन्जिओग्राफी करायला पाहिजे. मेडिकलमधून काही औषधं पण आणायला सांगितली आणि मला अँजिओग्राफीच्या हॉलमध्ये नेलं. माझी ऍन्जिओग्राफी झाली. कुठंही ब्लॉकेज वगैरे काहीही नव्हतं. नंतर त्या संध्याकाळी मला त्यांनी बिल दिलं. बिल झालं होतं 12,000 रुपये. माझ्या खिशामध्ये होते फक्त 5,000 रुपये. काही किरकोळ टेस्ट असतील म्हणून तेवढीच रक्कम घेऊन मी आणि सौ त्या दवाखान्यामध्ये आलो होतो. आता बिल भरल्याशिवाय फाईल देत नव्हते, डिस्चार्ज देत नव्हते. काय करावं ते सुचेना. मग मी अमोलला फोन केला. त्याला वस्तुस्थिती सांगितली. त्यानं माझ्या खात्यावर आणखी 10,000 रुपये पाठवले. पण काढण्यासाठी ATM पर्यंत जायला पाहिजे होतं. माझं तर अँजिओग्राफी झाली होती. तेथीलच एक पेशंटचा नातेवाईक मला म्हणाला, सर, तुम्ही माझ्या मोटरसायकलवरून चला, पैसे काढा, तुम्हाला मी परत आणून सोडतो. त्याप्रमाणे मी त्यांच्या मोटरसायकलवरून ATM पर्यंत गेलो, पैसे काढले, बिल भागवलं, फाईल घेतली आणि कार चालवत आम्ही दोघे घरी आलो. आता तुम्ही म्हणाल, या प्रसंगाचं तात्पर्य काय? तर तात्पर्य तुम्हीच शोधा.